समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
गावाचे पाठबळ असेल तर कोणत्याही क्षेत्रात यश निश्चित मिळते, असं मत नवनिर्वाचित पंचायत समिती सदस्य डॉक्टर प्रगती कोकाटे पाटील यांनी व्यक्त केलंय. शेनवडी, तालुका खटाव येथील श्री तुळजाभवानी शिक्षण संस्थेच्या ज्ञानेश्वर विद्यालयातील SSC board परीक्षा शुभचिंतन समारंभ आणि म्हासुर्णे पंचायत समिती गणातून निवडून आल्याबद्दल डॉक्टर प्रगती चंद्रकांत कोकाटे पाटील यांच्या नागरी सत्कार कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष CM Patil, Khandu Chavan यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर पाटील पुढे म्हणाल्या, आपल्या निवडणुकीत संपूर्ण शेनवडी गावानं एकजूट केली म्हणून चांगलं यश मिळालं. भागातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जास्तीत जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न करणारे शेनवडी शाळेच्या विकासासाठी ग्रामस्थांचं नेहमीच चांगलं योगदान असतं. शालेय विद्यार्थ्यांनी ग्रामस्थांच्या योगदानाची नोंद ठेवून भविष्यात उतराई होण्याचा प्रयत्न करावा. यावेळी CM Patil तसेच विद्यार्थी आणि शिक्षकांची मनोगते झाली. या प्रसंगी डॉक्टर प्रगती कोकाटे पाटील यांचा ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटी तुळजाभवानी संस्था चेअरमन आणि संचालक, ज्ञानेश्वर विद्यालय मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. प्रारंभी वाद्याच्या गजरात मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमास माजी सरपंच सुभाषराव कोकाटे, LM Patil, Anand Ghadge, Dnyaneshwar Patil, Shahaji Khade, Sagar Patil, Satyavan Kokate, Chandrakant Mahadik, Pratap Kokate, Pandharinath Kokate, Balkrishna Rasal, Shivaji Rasal, Jagannath Dada Ghodke, Shrimant Maharaj Patil, Deepak Patil, Mohandada Rasal, Laxman Chavan, Dagdu Mali, Chandrakant Jadhav, Jairam Ghodke sir, Ramchandra Ghodke, Satyavan Ghodke, Jagannath Bhosale, Ramesh Ghodke, Shankar Pawar, Bhikaji Bhosale प्रमुख ग्रामस्थ उपस्थित होते. मुख्याध्यापक Shrinivas Salunke, Kadam sir, Suryavanshi sir, Kokate sir, Khilare sir, Ghodke sir, Jadhav sir, Sadashiv Kokate, Sachin Satpute, Shrimati Satpute madam आदींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. सागर पाटील यांनी आभार मानले.
गणाने समस्त पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील लोकांचं पाठबळ, भारतीय जनता पार्टी सारख्या पक्षाचं पाठबळ सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील अर्थात CM Patil साहेबांसारख्या एका नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहिलं आणि या शेनवडी गावची ताकद आज खऱ्या अर्थानं एकेकाळी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा आदरणीय साहेबांनी त्या बाजार समितीचं नेतृत्व केलं आणि तीच पुन्हा एकदा वेळ आली. साहेब, शेनवडी सारख्या गावाला तिकीट डिक्लेअर झालं, अनेक लोकांनी आक्षेप घेतले, परंतु सन्माननीय आमदार साहेब तुमच्या पाठीशी उभे होते. काहीही झालं तरी तुम्हाला आम्ही निवडून आणणार असा शब्द दिलेला आणि तुमचंही ताकद आणि तुमचंही पाठबळ तेवढं होतं, कारण म्हासुर्णे पंचायत समितीतील गणातील लोकांशी तुमचं कनेक्शन आणि तुमचा बॉन्ड तेवढा महत्वाचा होता.
आणि त्याच लोकांचं नाळ आपण जोडलेली होती, ती नाळ तुमच्या शिदोरीला बांधून तुमची ती शिदोरी तुम्ही तुमच्या लेकीच्या हातामध्ये सुपूर्द केली आणि तीच लेक आज साहेब तुमचा वसा आणि वारसा घेऊन खटाव पंचायत समितीत जाणार आहे. खऱ्या अर्थानं एक टाळी वाजवूया गगनभेदी हात वरती करून आपल्या सत्कार मूर्तींसाठी. विद्यार्थी मित्रांनो, हात वरती करून ती टाळी वाजवूया. तयार होत आहेत. मी विनंती करतो खटाव पंचायत समितीच्या सदस्य आणि म्हैसूरने पंचायत समिती गणातून ज्यांची सदस्य म्हणून निवड झाली त्या डॉक्टर प्रगती चंद्रकांत कोकाटे पाटील यांचा सत्कार होतोय. करूया आणि जोरदार टाळ्यांच्या कडकडाटामध्ये त्यांचं स्वागत करूया.
मंचावर उपस्थित येते नमस्कार. मी डॉक्टर प्रगती पाटील, म्हासुर्णे गणातून भाजपाची उमेदवार होते आणि मला भरघोस मताने विजयी झाले. खरं तर हा माझा एकटीचा विजय नाही, इथं बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा, सर्वांचा विजय आणि प्लस म्हणजे शेनवडीचा विजय. कारण शेनवडीतल्या प्रत्येक घराघरातून मला सपोर्ट केला, इतका सपोर्ट केला की आज ऐतिहासिक विजय झाला. एवढा मोठा विजय खेचून येण्याची क्षमता फक्त आणि फक्त शेनवडीत आहे, हे आज 50 वर्षात दाखवून दिलं. आणि प्रथमतः मी सर्व सर्व नागरिकांचा, सर्वांचा आभार मानते की मला नेतृत्वाची संधी दिली आणि आज इथं 10वीच्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि तुमचं भविष्य यशवंत उज्ज्वल व्हा एवढंच आभार मानते. माझे
शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, स्मरणाच्या पुस्तकातील पाने. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गुरुजन वर्ग व ते समस्त जमलेले नागरिक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, हे आपल्यासमोर चार शब्द किंवा शेवटचे शब्द सांगत आहे. तर त्या यांचा अभिनंदाचा या भावूक प्रसंगी तुमच्या पुढे व्यक्त होताना मी सुद्धा जरा भावनिक झालेली आहे. शाळेतून बाहेर पडताना आम्ही खूप काही गोड गोष्टी केल्या. खरंच या शाळेतून बाहेर जाताना त्या गोड गोष्टी फक्त आठवणी म्हणून आम्ही घेऊन जाणार आहोत. जेव्हा या शाळेत आली त्यावेळी तो प्रसंग, ते वातावरण आजही मनात ताजेतवाने आहे. या शाळेने मला खूप अशा मैत्रिणी, लहान मोठ्या शिक्षक सुद्धा आमच्याशी मित्रमैत्रिणी सारखे वागू लागले. प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला शिक्षक म्हणून नाही तर तो आम्ही तुमचे मित्रच आहोत म्हणून शिकवले. त्यामुळे कोणताही लेसन, धडा मला लवकर समजला. ही शाळा म्हणजे खरंच खूप चांगली आहे. या शाळेने प्रत्येक विद्यार्थ्याला स्वाभिमान, आपला स्वाभिमान आहे तो आपण कधीही विकला नाही पाहिजे हे शिकवलं. ही शाळा खरंच खूपच छान आहे.
ह्या शाळेत येऊन मला जास्त दिवस झाले नाहीत, परंतु आज शेवटी निरोप घ्यावा लागतोय. या शाळेत खूप काही शिकवलं आहे आम्हाला. असा सुंदर क्षण या शाळेत घडून गेलेले आहेत, त्या क्षणांची मी भागीदारी झालेली आहे. या शाळेत या ग्राउंडवर विविध स्पर्धा खेळ घेतले आहेत आणि यामुळे आम्हाला भविष्यात होणारी स्पर्धा.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण इथे इयत्ता 10वीच्या निरोप समारंभ व माननीय डॉक्टर प्रगती यांच्या सत्कार समारंभासाठी एकत्र आलो आहोत. आज मीच नव्हे तर आपण सर्वच भावूक झालो आहोत. मी इयत्ता 5वीमध्ये या शाळेत आले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन मडके सुंदर असे मडके तयार करतो, त्याचप्रमाणे आपल्या शाळेतील शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनाला सुरेख आकार देत प्रयत्नासाठी आमच्या शिक्षकांनी आम्हाला मदत.
विद्यार्थ्यातून आपण बोलणार आहात विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आपण.
ज्या जीवनातील या शाळेत आल्यापासूनचे अनुभव सांगणार आहे. आज आपण येथे जमलेलो आहोत. आजचा दिवस हा आनंदाचाही आहे आणि दुःखाचाही आहे. आनंदाचा यासाठी आहे की डॉक्टर प्रगती चंद्रकांत कोकाटे पाटील यांचा सत्कार आहे आणि आज 10वीचा निरोप समारंभ आहे. वाईट वाटतं की आता या शाळेतून जाणार, ही शाळा सोडून जाणार. पाचवीत आलो होतो तेव्हा मनात भीती होती की शाळा कशी असेल, काय असेल, पण एक दोन दिवस गेले, नंतर चांगलं वाटलं की खूप सारे शिक्षक आपल्याला प्रोत्साहन देतात आणि अभ्यास कर म्हणतात. मोठ्या शाळांमध्ये असे बोललं जात नाही. आपल्या शाळेमध्ये सर्व शिक्षक सर्व मुलांना चांगल्या प्रकारे शिकवतात. या शाळेने दिलेला अमूल्य ठेवा म्हणजे या शाळेतील मित्र.
YERALA NEWS साठी प्रतिनिधी गणेश गार्गे, शेनवडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.